Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
गेले काही दिवस राज्यात पावसाची उघडीप दिसत होती. शेतकरी त्यांच्या शेतीच्या कामांमध्ये व्यस्त दिसत होते. किमान थोडं तरी पीक शेतकऱ्यांच्या हाती येईल अशी आशा शेतकऱ्यांच्या डोळ्यांमध्ये दिसत होती. मात्र अशातच वातावरणात पुन्हा एकदा मोठे बदल झाल्याचं पाहायला मिळतंय. हवामान खात्याने पुढचे काही दिवस अनेक ठिकाणी अलर्ट दिलेला आहे. अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवली जाते. यंदाच्या वर्षी दिवाळीमध्ये फटाक्यांच्या आवाजासोबतच विजांचा आणि ढगांचा सुद्धा आवाज असल्याचं बघायला मिळेल, ऐकायला मिळेल असं सुद्धा हवामान खात्याकडून सांगितलं जातंय. त्यामुळे नक्की कुठे काय स्थिती असेल, पुढचे काही दिवस वातावरणाची नेमकी काय स्थिती असेल, कुठे पाऊस ओसरलेला असेल आणि कुठे पाऊस झोडपेल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weather report. तर आता माझ्या पाठीमागे या सॅटेलाइट इमेजमध्ये आपण बघू शकतो की बंगालच्या उपसागरात एक लो प्रेशर तयार होत आहे, कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे आणि मोठ्या प्रमाणात मोठ्या वेगाने ते पुढे सरकताना दिसतंय. जे दक्षिणेतले राज्य आहेत, केरळ असेल, आंध्र प्रदेश असेल, या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात त्या राज्यांच्या दिशेने हे जे लो प्रेशर आहे, कमी दाबाचं क्षेत्र आहे, ते सरकताना दिसतंय आणि याचा कुठेतरी महाराष्ट्रावर सुद्धा परिणाम होण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवली जाते. या संदर्भात हवामान खात्याने काही ट्विट केलेले आहेत. ऑल इंडिया वेदरचे ट्विट मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. ऑल इंडिया वेदरने म्हटलेलं आहे, पुढील अडोतीस ते अठ्ठेचाळीस तासात दक्षिण भारतात ईशान्य मान्सूनची सुरुवात होण्याची शक्यता आहे. तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ आणि कर्नाटकमध्ये मोठ्या पावसाची शक्यता आहे. जसं की या सॅटेलाइट इमेजमध्ये आपण बघू शकतो की मगाशी मी उल्लेख केलेला हा जो अरबी बंगालच्या उपसागरातला कमी दाबाचा क्षेत्र आहे तो काही राज्यांच्या दिशेने सरकताना दिसतोय आणि त्याचा परिणाम म्हणूनच पुढच्या काही तासांमध्ये तामिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल, केरळ असेल, याचबरोबर कर्नाटक या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता ऑल इंडिया वेदरने ट्विट करत वर्तवलेली आहे. यासोबतच आणखी एक ट्विट ऑल इंडिया वेदरने केलेलं आहे, ज्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे E C M W F मॉडेलनुसार बंगालच्या उपसागरात महिन्याच्या अखेरीस एक मोठा लो प्रेशर सिस्टीम म्हणजे डिप्रेशन किंवा ज्याला चक्रीवादळ सुद्धा आपण म्हणू शकतो ते येण्याचा अंदाज आहे, जे तामिळनाडू, कर्नाटक आणि केरळवर सुद्धा परिणाम करू शकते. सुमारे पंधरा दिवसानंतरचा हा अंदाज असला तरी हा अंदाज काही प्रमाणात बदलण्याचीही शक्यता आहे. तरी या शक्यतेसाठी सतर्क राहणं गरजेचं आहे, कारण त्यामुळे मुसळधार पाऊस पडू शकतो. मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे बंगालच्या उपसागरात तयार झालेलं जे लो प्रेशर आहे ते पुढे सरकत आहे आणि त्याचा परिणाम म्हणून अनेक राज्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता सुद्धा हवामान खात्याने वर्तवलेली आहे. आता पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की नक्की परतीच्या पावसाची काय स्थिती आहे. तर आपण या स्लाइडच्या माध्यमातून बघू शकतो की हवामान खात्याकडून काही दिवसांपूर्वी ही जी इमेज आहे, हे जे मॅप आहे ते जारी करण्यात आलेलं होतं आणि त्यानुसार साधारण तेरा ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रातून परतीचा जो पाऊस आहे त्याने प्रवास केलेला असेल, परतीचा पाऊस संपलेला असेल असं सांगण्यात येत होतं. मात्र आज पंधरा ऑक्टोबर आहे तरी सुद्धा अजूनही महाराष्ट्रातल्या अनेक म्हणजे कुठल्याच भागात सध्या तरी पाऊस पडत नाहीये. उलट अक्षरशः अनेक भागांमध्ये उन्हाचे चटके सुद्धा बसतात. त्यामुळे परतीच्या पावसाचं पुढे काय झालं असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. आता पुढच्या स्लाइड्सच्या माध्यमातून कुठे नक्की काय स्थिती असणार आहे, कुठे कुठे कोणता अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे, नेमकी तुमच्या भागात काय स्थिती असणार आहे ते सुद्धा आपण या स्लाइड्सच्या माध्यमातून, या ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर आजच्या तारखेचा म्हणजे पंधरा ऑक्टोबरचा हा मॅप आहे आणि त्यानुसार हवामान खात्याने आज महाराष्ट्रातल्या अनेक भागांना पावसाचा इशारा दिलेला होता. खास करून मध्य महाराष्ट्र असेल, कोकणातले काही जिल्हे असतील, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातलं सातारा, सांगली, कोल्हापूर असेल, या जिल्ह्यांना सुद्धा हवामान खात्याकडून अलर्ट दिलेला होता. मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे मध्य महाराष्ट्रातलं संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, याचबरोबर इकडे बीड, धाराशिव, सोलापूर, तसेच कोकणातलं रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या सगळ्या पट्ट्यात म्हणजे मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रातल्या या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली होती. या सगळ्या जिल्ह्यांना येलो अलर्ट आज हवामान खात्याकडून देण्यात आलेला होता. यानुसार तुमच्या भागात आत्ता काय स्थिती आहे, पाऊस पडतोय का किंवा उन्हाचे झटके लागतायत का, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्याची म्हणजे सोळा ऑक्टोबरची नेमकी काय स्थिती असणार आहे ते सुद्धा आपण पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर या स्क्रीनवर माझ्या पाठीमागे आपण बघू शकतो की सोळा तारखेलाही महाराष्ट्रातल्या अनेक भागांना पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. जळगाव असेल, धुळे असेल, याचबरोबर नाशिक, संभाजीनगर, अहिल्यानगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, तसेच इकडे पुणे, सातारा, रायगड आणि रत्नागिरी हा जो सगळा पट्टा आहे मध्य महाराष्ट्र आणि त्याला लागून असलेल्या कोकणातल्या जिल्ह्यांमध्ये, याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातल्या खानदेशातल्या जळगाव आणि धुळे या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता उद्या म्हणजे सोळा ऑक्टोबरला हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. तर सतरा तारखेची नेमकी काय स्थिती असणार आहे, तर सतरा तारखेला पालघर आणि रायगड हे दोन जिल्हे जर सोडले तर उर्वरित महाराष्ट्रातल्या कुठल्याच जिल्ह्याला कोणताच अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाहीये. कुठल्या जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली नाहीये. त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे अठरा आणि एकोणीस तारखेची काय स्थिती असणार आहे, तर अठरा आणि एकोणीस तारखेचा मॅप आता आपण स्क्रीनवर बघू शकतो. अठरा तारखेला महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यात पावसाचा कोणताच अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाहीये. त्याच्या पुढच्या दिवशी काय स्थिती असणार आहे एकोणीस तारखेला, तर एकोणीस तारखेला सुद्धा महाराष्ट्रात कुठल्याच जिल्ह्यात पाऊस पडण्याची कुठलीच शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली नाहीये. तर अशा पद्धतीने पुढचे काही दिवस वातावरणाची स्थिती असणार आहे, पावसाची स्थिती असणार आहे. मात्र शेवटी हे वातावरण आहे, ढगांची स्थिती ही सातत्याने बदलत असते, वातावरणात मोठ्या प्रमाणात बदल जे आहेत ते सातत्याने होत असतात. त्यामुळे आता पुढचे काही दिवस हवामान खात्याने म्हणजे अठरा आणि एकोणीस ऑक्टोबरला हवामान खात्याने कुठलाही अलर्ट दिलेला नसला तरी अगदी सुरुवातीला आपण पाहिल्याप्रमाणे की बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे, त्याचा परिणाम म्हणून पुढचे काही दिवस महाराष्ट्रात पाऊस बरसण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे अलर्ट सुद्धा बदलण्याची सुद्धा शक्यता असणार आहे. आजचा हा weather report तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला तुमच्या जिल्ह्यासंदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर तेही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच अपडेटसाठी पाहत रहा Mumbai Tak.